नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या रेमेडीमध्ये आपण अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने स्किनला ग्लो कसं करायचं किंवा काळपट स्किन कशी तया दूर करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि रिझल्ट देखील मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आज आपण फक्त एका व्हॅसलीनचा उपयोग करून या ठिकाणी जी पण आपली काळपट त्वचा असेल किंवा ड्रायनेस आलेला असेल किंवा असे kale dag जर स्किनला आलेले असेल, बऱ्याच महिला शेतामध्ये काम करतात आणि इतर मोलमजुरी देखील करणाऱ्या खूप स्त्रिया असतात की ज्यांना पार्लरमध्ये जायला वेळ भेटत नाही किंवा पुरेशी परिस्थिती नसते आणि आजचा व्हिडिओ खास त्याच महिलांसाठी होणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण त्यांचं जे स्वप्न असतं, प्रत्येकाला वाटतं की आपली स्किन छान असावी, मऊ असावी आणि त्याचसाठी मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण या गोष्टी तयार करणार आहोत. बघू शकतात मी या ठिकाणी घेतलेला आहे शॅम्पू. तुम्ही घरामध्ये जर तुमचा जो पण शॅम्पू तुम्ही यूज करत असाल तो शॅम्पू आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगदी छोटासा चमचा, अर्धा चमचा मी या ठिकाणी खाण्याचा सोडा मिक्स करत आहे आणि खाण्याचा सोडा आपल्याला टाकायचाच आहे, कारण खाण्याच्या सोड्यामध्ये क्लिनिंगचं काम खूप फास्ट असतं. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे कोलगेट. आता जी पण टूथपेस्ट तुम्ही वापरत असाल घरामध्ये तुमच्या जी असेल ती तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. बघू शकतात या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. कोलगेटमध्ये भरपूर असं क्लिनिंगचे इन्ग्रेडियंट असतात की ज्यामुळे आपली जी पण काळपट स्किन असते ती ग्लो व्हायला सुरुवात होते. आणि बघू शकतात आपली जितकी सुरकटलेली जी त्वचा असते ती अगदी छान मऊ होते आणि तिला एक तेज आल्यासारखं वाटतं आणि रिझल्ट देखील मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे साखर. अगदी चिमूटभर साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि साखरेमुळे आपल्या श जे स्किनचं स्क्रबिंगचं काम जे असतं ते खूप फास्ट होतं आणि खूप छान देखील होतं, ज्यासाठी आपल्याला पार्लरमध्ये देखील जायची गरज पडणार नाही. आणि बघू शकतात आता या ठिकाणी आपल्याला ही एक रेमेडी मी तयार करून दाखवली आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे, त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे व्हॅसलीन. अगदी पाच रुपयाची व्हॅसलीनची डब्बी आपल्याला आणायची आहे, जी की मेडिकलमध्ये तुम्हाला इझी मिळेल. आणि बघू शकतात मी अगदी थोडीशी व्हॅसलीन या ठिकाणी घेतलेली आहे किंवा थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही जर व्हॅसलीन आणून ठेवलेली असेल आणि घरामध्ये ती अशीच असेल पडून तर ती देखील तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. बघू शकतात आपल्याला व्हॅसलीन या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे फ्रेश जे ॲलोवेरा जेल असतं, म्हणजे जे ॲलोवेरा तुम्ही फ्रेश ॲलोवेरा जरी घेतलं, तुमच्याकडे झाड असेल कोरफडीचं ते दे देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा नसेल तर अशी बॉटल आणून तुम्ही ते देखील ॲड करू शकतात. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे खोबऱ्याचं तेल जे की सर्वांच्याच घरी असतं आणि एकही गोष्ट तुम्हाला स्किप करायची नाही आहे, त्यामुळे स्टेप बाय स्टेप व्हिडिओला बघा आणि सेम व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं सांगितलं आहे, ज्या गोष्टी तुम्हाला ॲड करायला सांगितलं आहे त्या व्यवस्थित करा आणि त्यांची क्वांटिटी देखील व्यवस्थित घ्या, तरच तुम्हाला व्यवस्थित त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. व्यवस्थित आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा उपयोग कसा करायचा, याला लावायचं कसं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात आपण जे सुरुवातीला स्क्रबिंगसाठी जे सोल्युशन बनवलं होतं ते सुरुवातीला आपल्याला असं अशा प्रकारे हातावरती लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याची मसाज करून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप केले करून दाखवत नाही आहे, सर्व गोष्टी तुमच्या समोरच आहे. परंतु काय होतं, बऱ्याच महिलांची परिस्थिती इतकी पण चांगली नसते की आता पार्लरमध्ये जाऊन त्यांची व्यवस्थित आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतील. तर बघू शकता त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप म महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ त्या महिलांपर्यंत नक्की पाठवा ज्यांना पार्लरमध्ये जाण्यासाठी परमिशन दिली जात नाही किंवा त्यांच्याकडे पैसे देखील नसतात. तर त्या महिलांचे एक स्वप्न आपल्या या प्रयत्नामुळे नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यानंतर तुम्ही घरामध्ये लहान मुलं जर असेल त्यांच्या देखील हातावरती हे व्यवस्थित अप्लाय करू शकतात, कारण लहान मुलांना सवय असते मातीमध्ये खेळण्याची आणि त्यांचे देखील हात पाय पूर्ण काळवट झालेले असतात, काळपटपणा हातांना पायांना आलेला असतो आणि त्यासाठी देखील आपण हे घालवण्यासाठी अतिशय सोपी ही पद्धत वापरू शकतो. बघू शकतात व्यवस्थित आपल्याला हे स्क्रबिंग केल्यानंतर व्यवस्थित मालिश करून घेतल्यानंतर व्यवस्थित हात आपल्याला थंड पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला यावरती हे जे अजून एक आपण क्रीम तयार केली होती ती यावरती अप्लाय करायची आहे. आता तुम्हाला कुठे लग्नाला वगैरे बाहेरगावी कुठल्या प्रोग्रामला जायचं असेल त्याआधी देखील तुम्ही हे जर केलं तर नक्कीच तुमचा ग्लो भरपूर असा वाढेल आणि रिझल्ट बघू शकतात, मी तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे पूर्ण हातावरती आणि पायावरती देखील तुम्ही याला अप्लाय करू शकतात. आता तुमच्या जर पायांना भेगा जर पडलेल्या असतील तिथे देखील तुम्ही हे लावू शकतात. आणि बघा रिझल्ट बघा, ज्या ठिकाणी आपण हे लावलं होतं त्या ती ठिकाणची स्किन ग्लो झाली आहे आणि बाकी पाठीमागचा जो हात आहे तो या ठिकाणी काळपट दिसत आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, नक्की ट्राय करून बघा. मी एकदाच लावलं तरी इतका छान ग्लो आलेला आहे. ज्यावेळेस आपण हे जर रोज अप्लाय केलं तर भरपूर अशी स्किन आपली सॉफ्ट होऊ शकते आणि ग्लोसुद्धा होऊ शकते. लहान मुलांच्या देखील हातावरती तुम्ही याला नक्की लावत जा, खूप फायदेशीर ठर ठरते. आणि काय होतं की आपल्या घरातली जी मुलं असतात मातीमध्ये खेळत असतात, त्यामुळे त्यांची स्किन खराब होते, तर त्यांचं देखील या ठिकाणी हात स्वच्छ आणि सुंदर राहते. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि तुम्हाला माझी ही मेहनत जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त